गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील अलायन्स हॉस्पिटल आयोजित इट राईट डेंट क्लिनिकचे उद्घाटन डॉक्टर SP मर्दा व BS Kitture विविध डॉक्टरांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. यामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडून आहार मार्गदर्शन व डाएट कलर्स स्टेशन सांगण्यात येणार आहे. ज्युपिटर हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध डॉक्टर सतीश पट्टणशेट्टी यांच्यातर्फे बेअरस्ट्रिक सर्जरी चालू करण्यात आली. यावेळी विविध मान्यवर व अलायन्स हॉस्पिटलचे डॉक्टर, सिस्टर उपस्थित होते. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सध्या दगदगीचं जीवन बनलंय. माणूस एक चक्रासारखा पळत आहे. आपल्याला आहाराकडे लक्ष देता येत नाही, त्यामुळे आजाराच्या प्रमाणात वाढ झाली आहे. माणसामध्ये वजन कमी होणं, वजन वाढण्याच्या प्रकारात वाढ झाली आहे. त्यामुळे माणसाला बऱ्याचशा आजारांचा त्रास होतोय. याच अनुषंगाने इचलकरंजी शहरातील अलायन्स हॉस्पिटल यांच्या कल्पनेतून राईट डाएट क्लिनिक आज सुरू करण्यात आलं. यामध्ये डाएटेशन आहार तज्ज्ञ डॉक्टर दीपश्री पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णांना तपासण्यात येणार आहे. आपल्या दैनंदिन आहारातील सर्व घटक धान्य, कडधान्य, भाज्या, फळे, दूध व दुग्धजन्य पदार्थ, तेल, तूप, साखर योग्य प्रमाणात, योग्य पद्धतीने, योग्य वेळी सेवन केल्यास शरीरास आवश्यक असणारे सर्व पोषकतत्व योग्य प्रमाणात शरीरास उपलब्ध होतील. आपल्याला असणाऱ्या आजारातून आपल्याला आहारात योग्य तो बदल केल्याने, आहाराचं पथ्य पाळल्याने आजार बरा होण्यास अथवा आजार तीव्रता कमी होण्यास नक्कीच मदत होते. यामध्ये लठ्ठपणा, ओबेसिटी, वजन कमी करणे अथवा वाढवणे, मधुमेह, हृदयविकार, उच्च रक्तदाब, कोलेस्ट्रॉल वाढणे, रक्तक्षय, स्वादुपिंडाचे संबंधित आजार, किडनीचे आजार, गर्भवती महिला व लहान मुलांसाठी संतुलित आहारावरील सर्व आजारांमध्ये डाएट कनेक्शनसाठी अवश्य भेट द्या. सोमवार ते शनिवार 9 ते 1 आंतररुग्ण, तर दुपारी 2 ते 4 OPD तपासणी घेतली जाणार आहे. तसेच स्पेशल वेट लॉस प्रोग्राम घेण्यात येणार आहे. समतोल आहार विशेष पॉवर योगा बॅच कालावधी 3 महिने. वैशिष्ट्य: कोणत्याही फॅड डाएट, अनैसर्गिक पेय, प्रोटीन शेक न वापरता आपल्याला दैनंदिन आहाराच्या सवयी पाडून आणि कोणत्याही पोषकतत्वाची कमतरता, अशक्तपणा व इतर दूरदृष्टी टाळून नैसर्गिक व आरोग्यपूर्ण पद्धतीने वजन कमी होईल. वेळोवेळी आणि डायटेशनसोबत चर्चा व शंका निरसन करता येईल. समतोल आहार आणि शस्त्रक्रिया पद्धतीने योग्य व पॉवर योगा बॅचेस नियमित घेतल्या जातील. वजन कमी करणे, वजन वाढवणे, वेळेवर आहार घेतल्यास, डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य तो आहार घेतल्यास जीवन निरोगी होईल. सध्या दगदगीच्या जीवनामध्ये माणूस आपलं आयुष्य हरवत चाललाय, त्यामुळे माणसाला आजार होऊन मृत्यू गाठत आहे. त्यामुळे माणसाने डाएट राईट डेंटल क्लिनिकला एकदा अवश्य भेट द्यावी आणि तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊन आपलं निरोगी आयुष्य जगावं, असं यावेळी डॉक्टर SP मर्दा व BS Kitture, doctor Satish Pattan Shetty, doctor Deepshree Patil, Ayesha Raut यांनी आवाहन केलं. यावेळी अलायन्स हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.